नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spandan Academy या शैक्षणिक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील बोलतो मराठी याच्या खालचा जो स्वाध्याय आहे, जी प्रश्नोत्तरं आहेत ती समजावून घेणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला स्लाइडवरती दिसतंय बघा, पहिला प्रश्न त्यांनी दिलाय, आकृत्या पूर्ण करा. आणि पहिली आकृती त्यांनी आपल्याला दिलेली आहे, भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. आणि आपल्याला त्या ठिकाणी उत्तरासाठी दोन मुद्दे लिहायचे आहेत. मग उत्तराचा पहिला मुद्दा काय येणार आहे, तर योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे. म्हणजे भाषा ज्या वेळेला आपण वापरत असतो, तिचा उपयोग करत असतो, त्यावेळेला अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी पहिला उपाय त्यांनी काय सांगितलेला आहे, उत्तराचा येणार आहे आपल्या योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे. आणि उत्तराचा दुसरा मुद्दा येणार आहे, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. हे उत्तर या आकृतीचं आहे. आता दुसरी आकृती काय सांगितली आहे बघा, मराठी भाषेची श्रीमंती. मग त्याचं उत्तर काय येणार आहे, पहिला मुद्दा येणार आहे वाक्प्रचार. वाक्प्रचार मराठी भाषेची श्रीमंती आहे. आणि दुसरा मुद्दा येणार आहे मराठी ढंगाचे शब्दप्रयोग. हे दोन मुद्दे आहेत मराठी भाषेची संपत्ती या आकृतीच्या संदर्भात येणारे उत्तराचे दोन मुद्दे. आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया बरं का विद्यार्थी मित्रांनो. त्यांनी काय म्हटलंय बघा, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. आणि आपल्याला त्यांनी इथे किती बाण दाखवलेत बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे 5 मुद्दे आपल्या उत्तराचे यायला पाहिजेत. मग कोणकोणते मुद्दे आले आहेत ते बघा. ते मुद्दे आलेले आहेत. पहिला मुद्दा आपण बघूया. तो मुद्दा आलेला आहे, भाषेतील गंमत जाणून घेता येते.
दुसरा मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे खूप नवीन माहिती मिळते. आणि तिसरा मुद्दा आपल्याला बघायचा आहे शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत. आणि नंतर पाचवा मुद्दा त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे तो म्हणजे शब्द मनात पक्का रुजतो. लक्षात येतंय विद्यार्थी मित्रांनो? आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढचा प्रश्न त्यांनी आपल्याला दिलाय तो म्हणजे पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. पहिला प्रश्न त्यांनी दिलेला आहे मराठी भाषेची खास शैली. बरोबर आहे. काय आहे मराठी भाषेची खास शैली? तिच्यामध्ये असलेले वाक्प्रचार, म्हणजे उत्तर आपलं आलं वाक्प्रचार. नंतर आलेलं आहे मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा. काय दिलेली आहे? हवा. उत्तराचा शब्द आहे आपला हवा. त्याच्यानंतर शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन. मग एका शब्दामध्ये आपलं उत्तर येणार आहे शब्दकोश, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये डिक्शनरी असं म्हणतात. चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न त्यांनी दिलाय गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. या चौकटीमध्ये मी मुद्दाहून उत्तर लिहिलेलं नाहीये. आपण तो जो गटात न बसणारा शब्द आहे ना त्याच्याखाली आत्ता अंडरलाईन करणार आहोत, म्हणजे तुम्हाला समजेल. मी उत्तरच जर का लिहिलं असेल तर मग आपल्याला इतर शब्द कसे गटात बसणारे आहेत हे कळणार नाही म्हणून. आता अप्रश्न बघा. अप्रश्नामध्ये त्यांनी काय म्हटलंय? ऐट, डौल, रुबाब आणि चैन. आता ऐट, डौल आणि रुबाब हे शब्द जे आहेत ना विद्यार्थी मित्रांनो, हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. पण त्याच्यातला चैन हा जो शब्द आहे तो मात्र ह्या तीन शब्दांचा असलेला समानार्थक शब्द नाहीये किंवा एकाच अर्थाचा शब्द नाहीये. म्हणजे आपला गटात न बसणारा शब्द या ठिकाणी आलेला आहे चैन. आता दुसरा प्रश्न बघा. दुसऱ्या प्रश्नात त्यांनी काय विचारलेलं आहे? कपाळ, हस्त, ललाट आणि भाल. आता बघा, कपाळ याला समानार्थी शब्द काय आहे? ललाट आणि भाल. म्हणजे इथे आपला गटात न बसणारा शब्द येणार आहे तो म्हणजे हस्त, कारण हस्त म्हणजे हात.
लक्षात येतंय विद्यार्थी मित्रांनो? चला आता तिसरा प्रश्न. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय. बघा हा आता नवल याचाच समानार्थी शब्द किंवा एकाच अर्थाचा शब्द आहे आश्चर्य, आणि नवल आणि आश्चर्याला अजून एक शब्द आहे विस्मय. म्हणजे या ठिकाणी आपला गटात न बसणारा शब्द काय आलेला आहे? तो आलेला आहे विनोद. लक्षात येतंय? चला पुढे काय म्हटलंय त्यांनी बघूया. संपत्ती, संपदा, कांता, दौलत. आता बघा हं, संपत्ती म्हणजे संपत्ती, पैसा, वैभव, बरोबर आहे. संपदा म्हणजे पण संपत्ती, वैभव अशा अनुषंगाने येणार. दौलत म्हणजे पण संपत्ती किंवा वैभव अशा अनुषंगाने येणार. पण विद्यार्थी मित्रांनो, कांता हा जो शब्द आहे ना त्याचा अर्थ येतो पत्नी. म्हणजे या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आलेला आहे कांता. चला आता पुढे काय म्हटलंय त्यांनी बघूया. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध. प्रख्यात म्हणजे काय? प्रसिद्ध, बरोबर आहे. नामांकित म्हणजे काय? प्रसिद्ध. आणि प्रसिद्धचा अर्थ पण तेच, बरोबर आहे. म्हणजे प्रज्ञा हा जो शब्द आलेला आहे हा शब्द इथे गटात न बसणारा शब्द म्हणून आलेला आहे. प्रज्ञा म्हणजे बुद्धी अशा अनुषंगाने आपण तो वापरतो. लक्षात येत आहेत विद्यार्थी मित्रांनो उत्तर? चला आता आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न त्यांनी काय दिलाय बघा. पुढचा प्रश्न त्यांनी दिलाय, खाली दिलेल्या अनेक वचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. लक्षात येतंय? चला आता पहिला शब्द त्यांनी काय दिलाय बघा, रस्ते, बरोबर आहे. मग रस्ते या शब्दाचा एकवचनी शब्द काय येणार? रस्ता. आणि मग आपण वाक्य काय बनवलंय बघा, डोंगरावरचा रस्ता वळणदार आहे. दुसरं त्यांनी दिलंय वेळा, त्याचं आपल्याला काय लिहायचं आहे? एकवचनी रूप, ते आलं वेळ. आणि आपण वाक्य लिहिलंय निकालाची वेळ जवळ आली. तिसरं त्यांनी दिलंय भिंती, मग त्याचं एकवचन काय येतं? भिंत. मग आपण वाक्य लिहिलं अंगणाभोवती मोठी भिंत आहे. नंतर आहे विहिरी, मग त्याचं एकवचन येणार आहे विहीर.
आणि मग आपण वाक्य बनवलं, घराच्या मागील अंगणात मोठी विहीर आहे. नंतर त्यांनी शब्द दिलाय घड्याळे. मग त्याचं एकवचन काय येणार आहे? घड्याळ. आणि वाक्य काय येणार आहे? दादाने मला नवीन घड्याळ भेट दिले. नंतरचा शब्द आहे माणसे आणि एकवचनी शब्द येणार आहे माणूस. वाक्य आपण बनवलंय, दुपारच्या वेळी रस्त्यावर एकही माणूस दिसत नव्हता. लक्षात येतंय विद्यार्थी मित्रांनो तुमच्या? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया बरं का. पुढचा प्रश्न त्यांनी दिलाय, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. त्यांनी दिलाय पहिला प्रश्न, पसरवलेली खोटी बातमी. काय म्हणतात त्याला? अफवा. म्हणून आपलं उत्तर येणार अफवा. त्याच्यानंतर ज्याला मरण नाही असा, काय म्हणतात त्याला? अमर. म्हणजे आपलं उत्तर आलं अमर. समाजाची सेवा करणारा कोण? समाजसेवक. आपलं उत्तर आलं समाजसेवक. आणि संपादन करणारा त्याला काय म्हणायचं? संपादक. हे सगळे वस्तुनिष्ठ प्रश्न कळलेत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? शुद्धलेखनची चूक न करता आपल्याला अचूक लिखाण करायचंय बरं का. आता आपण जातोय महत्वाच्या प्रश्नाकडे. थोडंसं सविस्तर लिखाण आहे, ते म्हणजे स्वमत. ह्या प्रश्नाकडे आता आपण लक्ष देणार आहोत. पहिला प्रश्न त्यांनी काय विचारलाय बघा, तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाच्या अर्थछटा लिहा. मग आपण उत्तर काय तयार केलंय ते समजून घेऊया. तुम्ही शहाणे आहात असे खूप वेळा म्हटले जाते. त्यावेळी ज्याला हे वाक्य म्हटले जाते त्याच्या समजूतदारपणावर, विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. अर्थात प्रत्येक वेळी तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा इतका सरळ साधा अर्थ निघतोच असे नाही. एखादी व्यक्ती मुळातच लबाड असते, तर कधी कधी एखाद्या व्यक्तीला अगदी साधी सोपी गोष्टही कळत नाही. कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजतच नाही. मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकवावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. हे आपण थोडक्यात या प्रश्नाचं लिहिलेलं स्वमत आहे. आता दुसरा प्रश्न बघूया. गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. छान प्रश्न आहे बघा.
काय आपण उत्तर मांडलंय बघा. परभाषेतून आपल्या भाषेत खूप नवीन शब्द आले आहेत. ते केव्हाच आपल्या भाषेत रुळले आहेत. ते मराठी शब्द नाहीत अशी कोणाला शंका सुद्धा येणार नाही. पण काही वेळेला परभाषेतील शब्द अकारण वापरले जातात आणि ते सुद्धा आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ समर्पक शब्द असताना. अलीकडे ती पिवळीवाली बॅग द्या, तो पांढरावाला पट्टा दाखवा अशी वाक्य नेहमी ऐकू येतात. वास्तविक पाहता पिवळी बॅग या शब्दप्रयोगातून आधीपासूनच योग्य अर्थ व्यक्त होत असताना पिवळीवाली हा नवीन शब्दप्रयोग का करावा? मराठीत आपण असे बोलतच नाहीत. मराठीमध्ये वाला हा प्रत्यय फक्त नामाला जोडला जातो. पिवळी हे विशेषण आहे. मराठीत विशेषणाला किंवा सर्वनामाला वाला हा प्रत्यय जोडण्याची प्रथाच नाही. शिवाय त्या नवीन शब्दप्रयोगाने अर्थामध्ये कोणतीही भर पडत नाही. म्हणून गरज नसताना परभाषेतील शब्द वापरून बोलू नये हे लेखिकांचे मत योग्यच आहे. पटतंय ना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? चला आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे पुढच्या प्रश्नाकडे. लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. लेखिकेने मराठी भाषेला श्रीमंत म्हटलं आहे. लेखिका म्हणतात, होय, माझी मराठी श्रीमंत आहे आणि या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. माझ्या भाषेकडे बारकाईने पहा. वेगवेगळ्या ढंगांचे शब्दप्रयोग ही माझ्या भाषेची खासियत आहे. खासियत म्हणजे वैशिष्ट्य, खासियत आहे. अनेकदा एकच शब्द अनेकानेक अर्थछटा प्रगट करतो. चालणे हे क्रियापद बघा. प्रत्यक्ष पायांनी चालणे या अर्थाशिवाय अनेक अर्थछटा चालणे या क्रियापदाद्वारे व्यक्त करता येतात. उदाहरणार्थ तुरुतुरु चालणे, नोटा चालणे, घड्याळ चालणे, यंत्र चालणे इत्यादी. वाक्प्रचार हा मराठी भाषेचा खास गोडवा आहे. माझ्या भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःमध्ये सामावून घेतले आहेत. म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे.
हे आपण थोडक्यात आपलं स्वमत प्रगट केलं विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हा जो भाषाभ्यास आहे हा भाषाभ्यास समजावून घेतला बोलतो मराठी या गद्य पाठाखालचा. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो, तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Spandan Academy हे जे शैक्षणिक चॅनल आहे त्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.